लासलगावातील पिंपळगाव नजीक येथील ही जी स्मशानभूमी आहे, गेल्या कित्येक वर्षापासून ह्या स्मशानभूमीची अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. ह्या स्मशानभूमीचे जे साईडला वॉल कंपाऊंड केलेले आहे ते वॉल कंपाऊंड अ- अनेक वर्षापासून पडलेले आहे. तसेच वरील जे पत्रे आहे, त्या शेडचे जे पत्रे आहे ते पत्रेसुद्धा पूर्णपणे जीर्ण झालेले आहेत. ते अँगलसुद्धा पूर्णपणे जीर्ण झालेले आहेत. तर सदर गावातील नागरिकांची हीच मागणी आहे की हे जे काम आहे हे लवकरात लवकर ग्रा ग्रामपंचायत पूर्ण करणार का, अशीच मागणी नागरिक करत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहे नागरिक आहेत, आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊयात.
पिंपळगाव नजीक हद्दीतील स्मशानभूमीची अशी अवस्था झालेली आहे की इथलं कंपाऊंड पूर्णपणे पडलेलं आहे. तर सदर गावकरीच्या वतीने मी ग्रामपंचायतीला सांगू इच्छितो की सदर स्मशानभूमीचं काम आपण थोडं लवकरात लवकर करावे.
मी पिंपळगाव नजीक येथील रहिवासी असून मी अनेक दिवसापासून बघतो, बऱ्याचशा अंत्यविधी करता येत असतो. जेव्हा बी बघतो बऱ्याच वेळा म्हणजे हे पडझड झालेली आहे आणि जो अंत्यविधीचा जो शेड आहे त्याचे पण पत्रे जीर्ण झालेले आहे. तरी आमची पिंपळगाव नजीक ग्रामस्थांची अशी मागणी आहे का ग्रामपंचायत यांनी याच्याकडे लक्ष देऊन त्वरित हे सुधारणा करावी.
पिंपळगाव नजीक इथला रहिवासी आहे मी. इथल्या स्मशानभूमीमध्ये जी पडझड झालेली आहे, तर आता अंत्यविधीसाठी बऱ्याच वेळा आम्ही इथं येतो, पण आल्यानंतर इथलं जे दृश्य आहे ते जरा वेगळंच वाटतं. ते पडझड झालेली आहे, पत्रे जीर्ण झालेले आहे आता या स्मशानभूमीचे, अवकाळीच झाली त्याची. तर ती ग्रामपंचायतीने पिंपळगाव नजीकमधल्या याच्याकडं जर लक्ष दिलं तर बरं होईल.
रवींद्र जाधव, Bharat 24 Taas, नाशिक.